नमस्कार, स्वागत आहे Samindra goat फार्मच्या यूट्यूब चॅनलवर. तर तुम्हाला आज मी लावलेले आमचे फळ झाडं दाखवणार आहे. तर हे आहे रामफळ आणि ह्याला फुलं पण लागलीत, पण आता ह्या वर्षी फळं धरते का नाही माहीत नाही. फुलं दिसनात, गळून पडले बहुतेक. तर तुम्हाला हे फळ झाडं आमचे किती लावलेत असं हे दाखवते आहे. ही हे आहे चिक्कूचं झाड. तर ह्याला बघा चिक्कू लागलेले आहेत आणि हे चिक्कूचं आहे. आणि आंबे भरपूर लावलेत. आंबे जरा आवडतेत आमच्यात सगळ्यांनाच, जवळपास सगळ्यांनाच आंबे आवडत असते, त्याच्यात काही वाद नाही. तर तुम्हाला दाखवते बघा, आमच्या इथं जवळची एक म्हैस सुटली होती, तर आंब्याचे कसे हाल केले त्या. तर हे सगळं सोलून काढलं होतं, तर त्याच्यावर आम्ही असं शेण लावलं होतं आणि वरून कापड लावलं होतं, असं गुंडाळलं होतं खालून वरपर्यंत इथपर्यंत. आणि असं जरा ह्याला आणि तिकडलं पण हे एक पेरूचं झाड आहे बघा, इथं चवळीच्या शेंगाचे लावलेले आहेत मी बिया. तर चवळीची भाजी होती आमच्याकडं आणि सोलून त्याच्या दाण्याचं बेसन करतो. तर हे आहे पेरूचं बघा पेरू, आणि मधून पांढरा आहे हा पेरू, तर खूप गोड आहे. हे बघा इथं एक लागलाय, इथं इथं असं लागले दोन चार पेरू. आणि ही परत आंबा. तर हे सगळे आंबे केशर आंबे आहेत. आणि ह्याला पण बघा कसं केलेलं आहे. तर म्हशीनं केलं होतं, तर असं वरून लावलं होतं आम्ही. हे बघा निघून पडायला लागले. तर ह्याच्या बुडाला आम्ही आणखी एक एक आंब्याचे झाडं लावलेले, जे पुन्हा कलम करणार आहोत आम्ही. तर ही आहे काकडी, हे बघा अशी. तर काकडीला काकड्या लागायला सुरू झाल्यात, दोन तीन दोन तीन निघतात हे बघा. तर ही काकडी लावलेली आहे मी. ही परत चिक्कू, आणि चिक्कूच्या झाडाला काही केलं नव्हतं, पण दोन आंब्याचे झाडं एकदम खरडूनच काढले होते. ह्याला पण काढलं होतं थोडंसं. हे बघा तुम्हाला दिसून जाईल, तिथं शेण लावलेलं दिसतंय का बघा. तर असं शेण लावून मरमपट्टी केल्यासारखं केलं होतं. तर ही त्यांच्यासोबतच लावलेली झाडं आहेत. तर हे बघा असे राहिलेत, डुकरांनी मोडलं होतं हे बघा हे झाड. आणि हे आलेलं आहे एक. तर ही सगळे एव केशर आहेत, एकच आपण दुसरा लावलेला आहे झाड. तर ही हे बघा ही एक आंबा आहे, ही आणखी एक, असे आपण आंब्याचे झाडं लावलेले आहेत.
तर तुम्हाला दाखवते. बांधावर पण लावलेत, जांभूळ एक लावलेला आहे बांधावर आणि वर एक लावले, पण ते फंटे कट करून शेळ्यांना टाकण्यासाठी लावलेलं आहे वरचं. आणि हे बघा, ही आहे गवार. तर एकच झाड आले, ही बाकीचे सगळे आले नाहीत पावसामुळे, इकडे आता आलंच नाही. तर <clears throat> इथं पाणी साठते जास्त. ही पण एक झाड आहे. तर एक फक्त हापूस लावलेला आहे, ती बी आत्ताच लावला या पंधरा दिवसाखाली. तर तुम्हाला दाखवते हापूस कोणता आहे ती, आणि पेरू किती लागले ते पण दाखवते. हे बघा, हे हापूस आहे ना, आत्ताच लावलाय. तर बहुतेक दहा पंधरा दिवस झाले असतील. आणि बघा सोयाबीन आणि सुबाबळ बघा कशी छान फुटून आली, हिरवीगार. तर सोयाबीन असं आहे बघा आमचं. आणि बेडं पडायला सुरू झाले, इथं पाणी खूप साठते. आणि पेरू विशेष म्हणजे पेरू दाखवायला आलेली आहे मी तुम्हाला. तर दरवर्षी इतके पेरू लागतात की बस. हे बघा आता इथं दिसते बघा, बघा एका फंट्याला किती पेरू आहेत. तर दरवर्षी पेरू इतका गोड नाही हा पेरू, त्यावरच्या पेरूच्या झाडा एवढा, प मधून लाल आहे. आणि बघा पेरू किती लागलेत. तर ह्याला लागण खूप जास्त असते ह्या पेरूच्या झाडाला, पण थोडंसं गोड कमी आहे हा. तुम्हाला आणखी दाखवते जवळून. तर तर पानागणीस पेरू आहे, एकदम बुडापर्यंत पेरू येते त्या झाडाला, पण जरा गोड कमी आहे हा पेरूचं. पेरूचं फळ थोडंसं गोड कमी आहे. हे बघा एकदम बुडाला, एकदम बुडाला आहे हे. आणि बघा इथं पेरू, तर खूप पेरू लागतात ह्याला, खूप जास्त. आणि ही भोपळ्याचा वेल आहे, ह्याच्यावर चढला, ह्याच्या बुडाला लावला होता मी, तर असा चढलाय वर, तिकडं पण गेलाय काही आणि काही वर चढलाय. तर ह्या आंब्याचं नाव माहीत नाही मला, पण तुम्हाला माहीत असलं तर कमेंट करून सांगा, मी दाखवते व्यवस्थित जवळून. खूप मोठा आंबा आहे हा, दोनच लागले होते आंबे ह्या वर्षी याला, आणि खूप मोठा आंबा आहे.
तर ह्या पानाहून जर तुम्हाला लक्षात येत असेल तर मला कमेंट करून सांगा की हे कोणता आंबा आहे. परत आणखी एक आंबा. असे आंब्याने शेवटी फक्त. तर आणखी जांभळाला जांभूळ लागलेले नाहीत, खूप वर्ष झालेत, पण कधी पाऊस पडतंय कधी नाही पडत आणि बांधावर उंचावर आहेत झाडही, त्याच्यामुळं. तर इथं दोडक्याचा वेल लावलेला आहे मी, बघू त्याला दोडका आहे का आणखी. पावसामुळे इकडे येताच आलं नाही. तर एकच मिनिट, नाही आणखी फुलं लागायला सुरू झाले बघा, तिथं फुलं आहेत पण आणखी नाही. तिथं पण दोडकाचा आहे आणि गुळवेल आहे. गुळवेल बघा तुम्हाला दिसते, जवळून दाखवते. तर गुळवेलचा वेल आहे तो आणि दोडका लावलाय मी. इथं पण दोडकाच आहे आणि तुम्हाला दाखवते, जांभूळ दाखवते मी. हे बघा दोडका कसा वर चढलाय, आंब्याच्या झाडावर चढलाय असा दोडका. आणि सुबाबळ खालून बघा, बघा कशी दिसती. आणि ही खालच्या तुकड्यातलं सोयाबीन असं आहे बघा. आणि ही शेंगा, त्या पटाडीच्या शेंगा असतात का, तर ती ही आहे वेल लावलेला आहे मी. आणि ही आहे बघा जांभूळ. तर खूप वर्ष झाले ह्या जांभळाला लावून, पण आणखी काही लागलेले नाहीत जांभूळ. आणि इथं तुती होती, इथं कुठं कुठं तुती दिसायली बघा तुम्हाला, एवढं तुती होती तर काढून टाकली आपण. आणि ही बघा सुबाबळ. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.